मी प्रवीण हेमचंद्र खोब्रागडे, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचा पुतण्या, तसेच देशक गिरीश खोब्रागडे, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचे पुतण्या, आम्ही दोघंही भाऊ मिळून आणि एक बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी महोत्सव समिती आम्ही तयार केलेली आहे. त्यानिमित्त चंद्रपूर शहरात बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांची 100वी जयंती फार मोठ्या प्रमाणात साजरी व्हावी याकरता आज आम्ही इथे ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आम्हाला सांगू इच्छितो की पत्रकार परिषदमध्ये जे 4 दिवसीय कार्यक्रम आम्हाला घ्यायचे आहेत, 24, 25, 26, 27 हे 4 दिवसीय कार्यक्रम आम्हाला घ्यायचे आहेत. पहिल्या दिवशीचा कार्यक्रम 24 तारखेचा बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे भवन इथे होणार आहे.
आता विश्वजित चव्हाणजी, महासचिव, बॅरिस्टर राजाभाऊ संस्थापक बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे समारोह समितीचे अध्यक्ष बाळूभाऊ खोब्रागडे.
तो कार्यकर्त्यासाठी चर्चासत्र आहे. रिपब्लिकन जनसंवाद म्हणून असा कार्यकर्त्यासाठी चर्चासत्र आहे. त्याचे अध्यक्ष आहेत अशोक मुंगडे सर, त्याचे अध्यक्ष आहेत.
म्हणजे शताब्दी म्हणूनच फार सगळीकडे तयारी सुरू झालेली आहे आणि चंद्रपुरात आपण फार मोठा 4 दिवसीय कार्यक्रम घेऊ चंद्रपुरात जय्यत तयारी करत आहोत.
त्याचे उद्घाटक आहेत सुरेश नारनोरे जी आहेत आणि त्या स्वागताध्यक्ष टेंबरे सर, RV Tembre sir आहेत, समता सैनिक दलाचे. तर अशा प्रकारचा तो एक इथला कार्यक्रम आहे. मग दुसऱ्या दिवशी 25 तारखेला सकाळी 9:30 वाजता बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांना मालार्पण करण्याकरता जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विनय गौडाजी आणि पोलीस अधीक्षक सुदर्शन साहेब, CO Pulkit Singh साहेब हे सर्व इथे येणार आहेत.
आपण 4 दिवसीय कार्यक्रम घेतले आहे. चंद्रपूरला 24 तारखेला संध्याकाळी 5 वाजता बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे भवन इथे एक
सकाळी 9:30ला तिथे येतील, मग भवनाला भेट देतील. असा तो सकाळचा कार्यक्रम आहे. संध्याकाळचा 5 वाजताचा जो मुख्य कार्यक्रम आहे, मुख्य सोहळा जो आहे, संध्याकाळी 4 वाजताचा मुख्य सोहळा, त्या सोहळ्याला डाक विभागातर्फे, भारत सरकारने डाक विभागातर्फे बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त एक टपाल तिकीट काढलेलं आहे. ते टपाल तिकीट साठी जे मुख्य अतिथी आहेत विजय वडेट्टीवार साहेब आहेत, सुधीर मुनगंटीवार साहेब आहेत, किशोर जोरगेवार साहेब आहेत, प्रतिभाताई जानोरकर आहेत, अडबाले साहेब आहेत, असे आमदार खासदार त्याला उपस्थित राहणार आहेत.
आता विश्वजित चव्हाणजी, महासचिव, बॅरिस्टर राजाभाऊ संस्थापक बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे समारोह समितीचे अध्यक्ष बाळूभाऊ खोब्रागडे.
त्याच्यानंतर जो 7 वाजताचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहेत देशक खोब्रागडे आहेत.
म्हणजे शताब्दी म्हणूनच फार सगळीकडे तयारी सुरू झालेली आहे आणि चंद्रपुरात आपण फार मोठा 4 दिवसीय कार्यक्रम घेऊन चंद्रपुरात जय्यत तयारी करत आहोत.
त्याला मुख्य वक्ते म्हणून मुंबईचे जवी पवार साहेब येणार आहेत. ते बॅरिस्टर साहेबांसोबत त्यांनी काम केलेलं आहे. ते साहित्यिक आहेत, तेही 83 वर्षाचे आहेत, तर ते मुख्य वक्ते म्हणून ते त्या कार्यक्रमात त्याला उपस्थिती म्हणून
आपण 4 दिवसीय कार्यक्रम घेतले आहे. चंद्रपूरला 24 तारखेला संध्याकाळी 5 वाजता बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे भवन इथे एक.
रामभाऊ मेश्राम, गट्टूभाई आणि रोहिदास राऊत साहेब त्या कार्यक्रमाला उपस्थिती म्हणून राहणार आहे. असा तो कार्यक्रम आहे. मग तिसऱ्या दिवशी 26 तारखेचा जो कार्यक्रम आहे त्याचे अध्यक्ष डॉक्टर विद्याधर बनसोड सर आहेत त्याचे अध्यक्ष, आणि त्याचे उद्घाटक आहे निर्मला नगराळे मॅडम आहे. त्याला मुख्य पाहुणे म्हणून आपले डॉक्टर प्रदीप आगलावे नागपूरचे, ते दीक्षाभूमी ट्रस्टी आहे आणि एक साहित्यिक आहेत, तेही येणार आहेत. आणि मग त्याच्यानंतर नृत्यगीताचा कार्यक्रम आहे, तोही म्हणजे एक सर्वांना म्हणजे संधी मिळावा म्हणून आम्ही त्याच्यावर बक्षीसही ठेवलं आहे. स्पर्धा स्पर्धा घेणार, त्याच्यात 10,000, 7,000, 5,000 असे तीन बक्षिसे ठेवले आहे. आणि मग चौथ्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे 27 तारखेचा, त्याच्या उद्घाटक आहे गीता रामटेके, त्याचे स्वागताध्यक्ष आहे राजेश रंगारी.
आता अशोकजी सवानीजी, महासचिव, बॅरिस्टर राजाभाऊ, संस्थापक बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे समारोह समितीचे अध्यक्ष बाळूभाऊ खोब्रागडे.
तर तो साजन बेंद्रे म्हणून महाराष्ट्रातला मोठा कलाकार आहे, त्याला आम्ही बुद्ध साठी इथे बोलवलं आहे. तरी आमची जनतेला विनंती अशी आहे की सर्वांनी मुख्य सोहळ्यासाठी आणि बाकीच्या कार्यक्रमात अवश्य उपस्थित राहावे हीच विनंती करतो.
इकडे म्हणजे शताब्दी मनोरथ
धन्यवाद.
सगळीकडे तयारी सुरू झाली.